नमस्कार, मी रंजना पाटील Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज रोजी उल्हासनगरमध्ये परिवहन सेवेच्या ताब्यात अजून पाच गाड्या वाढल्यात. उल्हासनगर शहरातील एकूण दहा बस गाड्यांची सेवा चालू. आपण जाणून घेऊया या विषयावर अधिक माहिती मनपा आयुक्त श्री अजिज शेख यांच्याकडून. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
बहुत सालों बाद ये सुविधा मिली. पहले थी ये बस की सुविधा, तो हम लोग हमेशा आते थे शिव मंदिर, पूरा ग्रुप आता था और पिकनिक भी मनाते थे हम लोग यहाँ. अभी काफी सालों बाद ये सुविधा मिली, अच्छा लगा.
एकदम सही और एकदम बेस्ट. लेकिन मैं अभी जा रहा हूँ, अपना खरोली जा रहा हूँ, पर अब मैं क्या बोल रहा हूँ, कुर्ला कैंप और ये अपना पांच नंबर दो रूट है ना, कुर्ला से भी, कुर्ला कैंप से भी गाड़ी निकालो और पांच नंबर से भी निकालो, क्योंकि दोनों हाईवे रोड है. क्योंकि कुर्ला कैंप वालों को भी तकलीफ नहीं होना मांगता, पांच नंबर वाले को भी तकलीफ होना चाहिए.
बढ़िया लग रहा है और आने वाले वक्त में यदि एसी बस की सुविधा मिलती है और सर ने जैसा कहा कि कर्जत तक की बस चलेगी, वो हम लोगों के लिए, सभी यात्रियों के लिए बहुत ही सुविधाजनक होगी.
आपल्याला माहितीच असेल की अ, उल्हासनगर वासियांसाठी आपण परिवहन सेवा सुरू केलेली आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून अ, आपल्या बसेस या संपूर्ण शहरात फिरत आहेत आणि आज जवळपास अ, दहा बसेस पूर्ण शहरात अ, फिरत असून प्रवासी त्याचा अ, लाभ घेत आहेत. आता पुढील महिन्यातच आपल्या पुढील दहा बसेस एसी बसेस अ, ह्या उपलब्ध होणार आहेत. मी उल्हासनगर शहरवासियातील सगळ्या नागरिकांना विनंती करेन की त्यांनी त्याचा अ, लाभ घ्यावा. आणि आज अ, माननीय आयुक्त महोदय यांनी दिलेल्या सूचनानुसार आम्ही, मी स्वतः व आमचे डेपो मॅनेजर आम्ही अ, प्रवाशांची तिकीट चेकिंगसाठी खास करून आज अ, बसमध्ये प्रवास करत आहोत. प्रवासी हे बसेसचे तिकीट व्यवस्थित करतायत, काढतायत की नाही, तसेच अ, आपले कंडक्टर त्यांना व्यवस्थित सुविधा देऊन बसेसची तिकीट योग्य प्रमाणे देत आहेत की नाहीत याची तपासणीसाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
आपल्याला माहिती आहे की आपल्या शहरामध्ये आपण परिवहन सेवा काही दिवसापूर्वी चालू केलेली होती आणि त्यामध्ये सुरुवातीला आपण पाच गाड्या चालवलेल्या होत्या. अ, नंतर अ, आपल्या फ्लीटमध्ये अलीकडेच अ, अजून पाच गाड्या अ, आलेल्या आहेत आणि त्या गाड्या आजपासून आपण रूटवरती आणलेल्या आहेत. अ, ह्या गाड्या ज्या आहे शहरांतर्गतच आपण चालवणार आहोत.
आणि ह्या नॉन ए सी गाड्या आहेत. आपल्याला जे पहिले पाच गाड्या आपण चालवलेल्या आहेत त्यावरती फार चांगला रे- लोकांचा रिस्पॉन्स प्राप्त झालेला आहे आणि लोकांची मागणी सुद्धा होती की अजून गाड्या वाढवणं गरजेचं आहे, काही रूट्स वाढवणं गरजेचं आहे, काही शहराबाहेरचे जे रूट्स आहेत ते सुद्धा घेणं गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे जसे जसे गाड्या आपल्या वाढतील तसे तसे रूट्स आपण वाढवत नेणार आहोत. आणि शहराच्या बाहेर सुद्धा जसे अंबरनाथ आहे किंवा बदलापूर किंवा इतर कल्याण वगैरे ह्या शहरामध्ये सुद्धा आपण सेवा चालू करण्यासाठी प्रयत्नरत आहोत. आणि आजपासून आपल्या पाच अधिक पाच म्हणजे दहा गाड्या ह्या शहराच्या सेवेमध्ये आपण समर्पित केलेल्या आहेत. आणि मी समस्त जनतेला आवाहन करतो की कृपया आपण या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्या आणि ही सेवा आपली अशीच नेहमी कार्यरत कार्यरत राहील यासाठी आपण सगळ्यांचं सहकार्य हे अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद.